प्राचीन काळी भारत हे विद्येचं माहेरघर होतं. भारतामध्ये व्याघ्रमुख नावाचा राजा, या राजाच्या दरबारामध्ये एक गणितीय सभा सुरू होती. या सभेसाठी अनेक देशांमधील विद्वान आपली मतं प्रकट करण्यासाठी आली होती. सभेमध्ये चर्चा चालू होती की बेरीज आणि वजाबाकी या संकल्पना सुलभ कशा करता येतील. सगळे विद्वान आपली मतं मांडत होते. प्रत्येकाने प्रत्येकाचा सिद्धांत मांडणं सुरू झाल्यानंतर सगळ्यात शेवटी एक भारतीय तरुण उठला आणि म्हणाला की हे सगळं सुलभ करण्यासाठी मी शून्याचा शोध लावलाय. शून्य? शून्य म्हणजे काय? सगळ्यांच्या चेहऱ्यावर आठ्या आल्या आणि त्यानं सांगायला सुरुवात केलं की शून्य म्हणजे काहीच नसणं ही संख्या. काहीच नसणं ही सुद्धा एक संख्या होऊ शकते आणि यामुळे गणित सुलभ होऊ शकतं असं त्याने मांडायला सुरुवात केली. मग एक म्हणजे काय तर परमात्मा, दोन म्हणजे काय तर ब्रह्म आणि माया, असं मांडता मांडता नऊ पर्यंत तो आला आणि नवानंतर तो म्हणायला लागला की नवानंतर पुन्हा एक आणि त्या एकानंतर पुन्हा काहीच नसणं असं आपण जर टाकलं तर दहा होतं आणि या दहाला एकाला शून्यामुळे किंमत येते असा सिद्धांत मांडणारा तो विद्वान होता ब्रह्मगुप्त. आणि याच ब्रह्मगुप्त नावाच्या भारतीय तरुणामुळे जगातील गणित सुलभ झालं.